आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अदानी लाच प्रकरणासह इतर मुद्द्यांबाबत विरोधी पक्षांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजात आजही अडथळे निर्माण झाले. यामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आता चौथ्या दिवशी दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विरोधी पक्षांनी घातलेल्या गोंधळामुळे राज्यसभेचं कामकाजही अपेक्षेप्रमाणे होत नसल्यानं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी नाराजी व्यक्त केली. राज्यसभेच्या अधिवेशनाचं पुढचं सत्र आता 2 डिसेंबरला होणार आहे. लोकसभेचं कामकाज सुरू होताच काँग्रेस, डीएमके आणि समाजवादी पार्टीच्या खासदारांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. या गदारोळातही सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराच्या तासावरची चर्चा सुरू ठेवली. मात्र विरोधी पक्षाच्या सदस्यांनी दाद न दिल्यामुळे बिर्ला यांनी अखेर लोकसभेचं कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. भारतीय सुरक्षा दलांवर फक्त देशाच्या सुरक्षेची जबाबदारी नसून त्यांच्यासमोर सायबर युद्ध आणि दहशतवाद यासारख्या नवी आव्हानं देखील आहेत. या आव्हानांना तोंड देण्यासाठी सक्षम होणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. तामिळनाडूतील वेलिंग्टन इथल्या संरक्षण सेवा प्रशिक्षण महाविद्यालयातील विद्यार्थी, अधिकारी आणि शिक्षकांना संबोधित करताना त्या बोलत होत्या. राज्यात काळजीवाहू सरकार असताना वक्फ बोर्डाला निधी देण्यासंदर्भात प्रशासनानं GR काढण्याचा प्रकार योग्य नसल्यामुळे मुख्य सचिवांनी तात्काळ तो आदेश मागे घेतलाय. राज्यात नवीन सरकार येताच याचं औचित्य आणि नियमाधीनता याची चौकशी केली जाईल, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमांवरील संदेशात म्हटलंय. आज सकाळी भंडारा आगारातून निघालेली शिवशाही बस गोंदिया सडक अर्जुनी मार्गावरील ब्रिंदावन टोला गावाजवळ अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात आतापर्यंत 11 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर 32 जण जखमी झाले असून मृतकांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान मृतांच्या कुटुंबियांना ST महामंडळातर्फे 10 लाख रुपयांची मदत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबियांना 2 लाख तर जखमींना 50,000ची सानुग्रह मदत जाहीर केली आहे. 55व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा काल गोव्यात समारोप झाला. 9 दिवस चाललेल्या या महोत्सवात 75 देशांमधील 200पेक्षा जास्त चित्रपट दाखवण्यात आले. समारोप सोहळ्यात ऑस्ट्रेलियातील दिग्गज चित्रपट निर्माते फिलिप्स नॉईस यांच्या सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल प्रतिष्ठित भारतीय दिग्दर्शक रमेश सिप्पी आणि अभिनेत्री जयाप्रदा यांचा विशेष सत्कार करण्यात आला. गदिमा प्रतिष्ठानतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांना यंदाचा गदिमा पुरस्कार तर प्रिया लक्ष्मीकांत बेर्डे यांना गदिमांच्या पत्नी विद्याताई माडगुळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा गृहिणी सखी सचिव पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती गदिमा प्रतिष्ठानचे कार्यकारी विश्वस्त आनंद माडगुळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. गदी माडगुळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त 14 डिसेंबर रोजी सायंकाळी गदिमा स्मृती समारोहात या पुरस्काराचं वितरण होईल. विदर्भात आज सर्वात कमी तापमान 10.9 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.